थंडीसाठी स्पेशल उत्कृष्ट असे गुळापासून डिंकाचे लाडू. नमस्कार, मी सुषमा धुमाळ सातारी तडका या माझ्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आता थंडी चालू झालेली आहे, मग थंडीमध्ये पौष्टिक खाण्यासारखे आपले डिंकाचे लाडू आज आपण बघणार आहोत. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. आज आपण डिंकाचे लाडू बघतोय, त्यासाठी मी इथं 1 किलो खारीक आणि अर्धा किलो खोबरं असं मी मशीनवरनं बारीक करून आणलेलं आहे. त्याला मी पाव किलो गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम डिंक घेतलेला आहे, 1 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे आणि आपल्याला वेलची पावडर लागणार आहे. तर चला आपण डिंकाच्या लाडूला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथं गॅस चालू करून देते. कढई ठेवली गॅसवर. आता आपल्याला ना पहिलं 1 चमचा तूप टाकून घेऊया. आता आपल्याला छान गरम होऊन द्यायचंय. बघू शकता इथं आपलं तूप पण गरम झालेलं आहे. आपण जे काजू घेतले ते ह्या तुपामध्ये छान असे आपल्याला भाजून घ्यायचे. त्याचा कलर बदलसपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचे. बघू शकता इथं आपले काजू झालेले आहेत, ते काढून घेऊया. आपण जे काजू तळलेलं तूप राहिलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला आता बदाम सुद्धा ऍड करायचे आणि बदाम पण छान आपल्याला भाजून घ्यायचे ह्या तुपामध्ये. बघू शकता इथं आपले बदाम पण झालेले आहेत, हे पण काढून घेऊया. आता आहे ना आपण अजून तूप टाकून घेऊया. आता आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. आता आपल्याला तूप तापलेलं आहे, आता आपण थोडा थोडा डिंक टाकून तळून घेऊया. जेवढा बसेल तेवढाच टाका, खूप जास्त टाकू नका, नाहीतर डिंक कच्चा राहायची शक्यता असते. बघा खूप छान मस्त फुलला आहे. आता हा काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने मी बाकीचा सर्व डिंक तळून घेते. बघा आपला डिंक पूर्ण तळून झालाय आणि त्याच कढईमध्ये मी अजून थोडं तूप टाकले आणि आपण जे खारीक आणि खोबरं बारीक करून आणले ते थोडं थोडं आपल्याला टाकून हे छान ह्या तुपामध्ये भाजून घ्यायचे. खूप जास्त वेळ नाही आपल्याला भाजायचं, थोडा वेळच त्याला परतून घ्यायचंय.
बघूया शकता तुम्ही इथं आपलं खोबरं आणि खारीकचं जे आहे आपण परतत होतो ते आता झालेलं आहे. आता ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि दुसरं राहिलेलं सुद्धा आपण छान तुपामध्ये भाजून घेऊ. आपण जे काजू बदाम तुपामध्ये तळून घेतले ते आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि आपल्याला असे जाडसर क्रश करायचे, खूप बारीक असं त्याचा भुगा नाही करायचा. आपल्याला मिक्सर आहे ना पुढं मागं पुढं मागं करतच चालू करायचं आहे. आपण बघा इथं खारीक आणि खोबरं पण छान भाजून घेतले आणि डिंक जे तळून घेतला होता त्याला आपल्याला पेल्याच्या साहाय्याने नाहीतर तांब्याच्या साहाय्याने असं किंवा मॅशरनी असं मॅश करा. तुमच्याकडे जर डिंकाची पूड असेल तर चांगलंच आहे, पण अख्खा डिंक असेल तर मग असा त्याला थोडा क्रश करावा लागतो. आता आपला डिंक पण छान मॅश झालेला आहे आणि आता आपण काय करायचं, आपण जे अजून दुसरी एक बॅच भाजून घेतली होती खोबरं आणि खारीकचं, ते पण ह्या डिंकाच्या ह्याच्यामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आता आपण काजू आणि बदाम पण बारीक करून घेतले तळून, ते पण ह्याच्यामध्येच आपल्याला ऍड करायचे. वेलची पावडर घेतली मी छोटे 2 चमचे, ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये ऍड करून घ्यायची. आता आपल्याला हे ना छान मिक्स करून घ्यायचंय, कारण की आपल्याला आता गुळाचा पाक करून ह्याच्यात टाकायचा आहे. मग त्याच्या अगोदर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. हे डिंकाचे लाडू थंडीमध्ये खूप पौष्टिक असतात. कंबर दुखी वगैरे असेल तर डिंकाचे लाडू, त्यात गूळ आहे त्यामुळे खूपच पौष्टिक आहे. तर पटापट तुम्ही सुद्धा थंडीमध्ये करून बघा. मी इथं खूप साधी सोपी रेसिपी सांगितलेली आहे. ज्याला येत नाही करायला डिंकाचे लाडू ते सुद्धा ही रेसिपी बघून करू शकतात डिंकाचे लाडू. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा, खूपच पौष्टिक असे आपले डिंकाचे लाडू तयार होत आहेत. बघा आता हे सर्व आपण मिक्स करून घेतलंय. आता आपण गूळ आहे ना, आपल्याला गूळ कढईमध्ये ठेवायचा आहे, त्याचं गूळ वितळून घ्यायचा आहे. आपल्याला त्याचा पाक नाही तयार करायचा, वितळून घ्यायचा आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे तो.
आपण ज्या कढईमध्ये खोबरं डिंक वगैरे सगळं करून घेतलं होतं त्याच कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकायचे. आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे, पाक नाही करायचा. बघा इथं पूर्ण 1 वाटी मला ह्या लाडूला वापरली गेली. खूप जास्त तुपाचा सुद्धा वापर झाला नाही, कमी तुपामध्येच आपले लाडू बनतायत. तर बघा मी इथं जेवढं राहिलंय 1-1.5 चमचा तेवढं सगळं कढईमध्ये टाकून घेते. तुम्हाला इथं गूळ वितळवण्यासाठी तूप नको असेल तर तुम्ही गूळ टाकून त्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा टिपका टाकला तरी सुद्धा चालेल. बघा आपला आता तूप गरम झालेलं आहे. इथं मी 1/4 किलो गूळ घेतलेला आहे. तुम्हाला किती गोड पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण गूळ ह्याच्यामध्ये आता आपल्याला फक्त हा वितळवायचा आहे, आपल्याला पाक नाही बनवायचा, फक्त वितळून घ्यायचा आहे. बघू शकता इथं आपला पूर्ण गूळ वितळला गेलेला आहे, त्यातल्या गाठी पूर्ण गेलेल्या आहेत. तर ह्याच टायमाला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपण जे सारण तयार केले त्याच्यावरती आपल्याला हे टाकून द्यायचं आहे. चला बघू शकता आपण जो गूळ वितळून घेतलाय तो आपल्याला व्यवस्थित ह्या बॅटरवर सर्व ठिकाणी पसरून द्यायचा आहे. आता हे पटापट सर्व मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून सर्व ठिकाणी हा पाक सॉरी पाक नाही, गूळ आपण जो वितळवलाय तो लागला जाईल. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. गुळाचे डिंकाचे लाडू खूपच छान लागतात आणि मुलांना तर खूपच आवडतात. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा हे लाडू. तुम्हाला जर असं वाटत असेल हा पाक थोडा कमी पडलाय, थोडा गूळ कमी पडलाय, तर तुम्ही अजून थोडा पाक करून टाकू शकता किंवा तुम्ही थोडंसं तूप गरम करून ह्याच्यात टाकू शकता. जर तुमचा लाडू येत नसेल, वळत नसेल पटापट, तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं तूप गरम करून टाकू शकता. बघा इथं आपलं डिंकाच्या लाडूसाठी लागणारे हे बॅटर तयार झालेले आहे. आता आपल्याला गरम गरमच असताना लाडू बांधायला सुरुवात करूया. बघूया येत आहेत का लाडू.
बघू शकता येत आहेत. ह्याला काय तुपाची किंवा एक्स्ट्रा गुळाच्या पाकाची गरज नाहीये. बघा, आता अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व लाडू तयार करून घेते. बघू शकता इथं आपले थंडीमध्ये खाण्यासाठी उत्कृष्ट असे पौष्टिक डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत आणि खूपच छान बनतात. तर तुम्ही नक्की ह्या थंडीमध्ये ट्राय करून बघा आणि तुम्ही बनवलेले डिंकाचे लाडू कसे झाले होते ते सुद्धा मला तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता. मी दाखवलेल्या डिंकाच्या लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.